कडक तापलेल्या उन्हात पोटाला थंडगार गारवा देणारा उसाचा रस. या उसाचा रस पिण्याचे मंडळी अनेक फायदे आहेत. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये अनेक लोकांना डिहायड्रेशन होतं, त्यांच्या शरीरातलं पाणी कमी होतं आणि त्यातून कधीकधी चक्कर येऊन आपल्याला उष्माघातसुद्धा होऊ शकतो. अशावेळी आपण उसाचा रस नक्की प्या, कारण हा उसाचा रस आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवतो, शरीरातलं पाणी शरीरातच टिकवून ठेवतो, त्यामुळे डिहायड्रेशनचा धोका कमी होतो. दुसरी गोष्ट, ज्यांचं पोट साफ होत नाही, ज्यांना खाल्लेलं पचत नाही, त्यांची पचनक्रिया चांगली करण्यासाठी देखील या उसाच्या रसामध्ये फायबर्स भरपूर असतात आणि म्हणून उसाचा रस नक्की प्या जर तुमचं पोट साफ होत नसेल. तिसरी गोष्ट, ज्यांचं वजन खूप वाढलेलं आहे त्यांनी वजन कमी करण्यासाठी जर प्रमाणात म्हणजे अगदी दिवसाला एक ग्लास किंवा अर्धा ग्लास जर हा उसाचा रस घेतला तर त्यांना नैसर्गिक ऊर्जासुद्धा मिळते, जो काही थकवा आहे तो थकवा निघून जातो, ताजं तवानं वाटतं आणि वजनसुद्धा नियंत्रणात राहतं, भूक कमी लागते. अजून एक गोष्ट, आपल्या लिव्हरसाठी, लिव्हर म्हणजे यकृत, तर पहा ज्यांना दारूचं व्यसन आहे आणि ज्यांचं लिव्हर खराब होऊ लागले अशा लोकांनी यकृताच्या चांगल्या आरोग्यासाठी, चांगल्या लिव्हरसाठी या उसाच्या रसाचं सेवन नक्की करा, कारण आपल्या लिव्हरमधले विषारी पदार्थ काढून टाकण्याचं काम हा उसाचा रस खूप चांगल्या प्रकारे करतो. सोबतच ज्यांना मूत्रपिंडाचे आजार आहेत तर बघा उसाचा रस मूत्रपिंडासाठी अतिशय चांगला आहे, त्याच्यामुळे लघवीचं प्रमाण वाढतं आणि मूत्रपिंडातली घाण, विषारी पदार्थ निघून जातात. सोबतच उसाचा रस कावीळसारख्या रोगावर देखील गुणकारी आहे. जर तुम्ही उसाचा रस नियमितपणे घेतला तर कावीळ होणार नाही आणि झालेली कावीळ देखील याने लवकर बरी होते, बरी व्हायला मदत होते. उसाचा रस पिल्यानं आपले दात मजबूत बनतात. आपल्या दातांना मजबूत ठेवण्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये उसाचा रस नक्की प्या. मंडळी, आपण कोल्ड्रिंक्स वगैरे पितो तर त्याच्याऐवजी जर आपण उसाचा रस पिलात तर त्याचे खूप सारे फायदे आहेत. हाडांच्या बाबतीमध्ये उसाच्या रसात कॅल्शियम भरपूर आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, ज्याच्यामुळे आपली हाडं मजबूत बनतात, हाडांना बळकटी येते. बघा, अनेक लोकांच्या गुडघ्यामध्ये कटकट असा आवाज येतो, हाडं आवाज करतात. अशा वेळी आपण उन्हाळ्यामध्ये उसाचा रस नक्की प्या. सोबतच उसाचा रस आपल्या डोळ्यांसाठी देखील चांगला आहे. उसाचा रस पिल्याने आपली दृष्टी सुधारते. एका संशोधनानुसार उसाचा रस कर्करोगाच्या पेशींबरोबर लढतो, कर्करोग होऊ न देण्यामध्ये त्याची महत्त्वाची भूमिका आहे. थोडक्यात काय तर उसाचा रस पिल्यानं आपल्याला कर्करोग होण्याचा धोका कमी होतो.
सोबत ज्यांचं कोलेस्टेरॉल वाढलेलं आहे, तर बघा, उसाचा रस कोलेस्टेरॉल कमी करण्यामध्ये मदत करतो. जर तुम्हाला सातत्यानं थकल्यासारखं वाटतं, एनर्जीच राहिलेली नाही, खूप खूप जास्त दमल्यासारखं वाटतं, तर हा उसाचा रस तुम्ही नक्की प्या. याच्यामध्ये भरपूर ऊर्जा आहे. ही ऊर्जा तुमचा थकवा कुठल्या कुठे घालून टाकेल. ज्यांना चांगली नितळ त्वचा हवी आहे, ज्यांना त्वचेला पोषण हवं आहे, त्वचेवरचे मुरमाचे डाग ज्यांना कमी करायचे आहेत, त्वचा ज्यांना चमकदार बनवायची आहे, त्यांनी तर उसाचा रस नक्की सेवन करा. याच्यामुळे त्वचा तजेलदार बनते, चमकदार बनते. मित्रांनो, उसाच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात. हे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रॅडिकल्सला नष्ट करून आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आपलं म्हातारपण दूर करून तारुण्य टिकवून ठेवण्याचं काम करतात. परंतु लक्षात ठेवा, ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना डायबिटीस आहे, त्यांनी मात्र उसाचा रस न घेतलेला किंवा अतिशय कमी प्रमाणात घेतलेला चांगला, कारण याच्यातली साखर ही तुमच्या रक्तातली जी ग्लुकोजची पातळी, साखरेची पातळी तिला वाढवू शकते. तेव्हा इतके सारे जर का फायदे, बेनिफिट्स या उसाच्या रसाचे असतील, तर मला वाटतं आपण आवर्जून उन्हाळ्याच्या दिवसात या उसाच्या रसाचं सेवन नक्की करायला हवं. कोल्ड्रिंकपासून दूर राहा आणि आपल्या शेतकऱ्यांच्या उसापासून बनवलेला उसाचा रस नक्की प्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा, आपल्या मित्रांना, कुटुंबियांना व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. आणि अशा स्वरूपाच्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. कमेंटमध्ये तुम्ही उसाचा रस पिता की नाही ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंटची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.